Homemaker Mahadevi's लाईफमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही पेट्रोल पंपवर थांबलो आहोत आणि बेळगावहून पुण्याला निघालो आहोत. तर थोडं पुढे आलो आहोत आता बेळगावच्या आणि आता बघू, नाश्ता करून आलो आहोत घरी, तरीसुद्धा भूक लागली तर मग मध्ये काहीतरी खाऊ आणि नंतर मग निघू. आणि पुढचा व्हिडिओ बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.
तर बॅग खूप साऱ्या झाल्या आणि खूप सामान मी घेऊन जात आहोत आणि मध्येच आता नाश्त्याला थांबलो इथे.
काय आलं हो?
तर मामांना त्याला दिलं आहे बाळाला, तर बाळ मला करून दाखव म्हणत होता. बाळाला गरम होत आहे त्यामुळे जॅकेट काढलं त्याचं.
समो, ए समो, हाक हाक.
तो खूप उशीर माझ्या अंगावरच होता, त्यामुळे त्याला थोडं खाली सोडले आता बाजूला.
बाळा आलास घरी? समो आलास घरी? तू आलास घरी? तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते, कारण का आत्ताच आम्ही दमून आलो आहोत. आता मस्तपैकी स्वयंपाक करून जेवणार आहोत. तर साडेचार वाजले आहेत आणि माझे मिस्टर गेले आहेत थोडंफार बाजार सामान आणायला आणि आल्यानंतर मग स्वयंपाक करून मस्तपैकी जेवणार आणि नंतर बाहेर फिरायला जाईन. बघू तेव्हा शूट करता आला तर मग करेन नक्कीच. Thank you for watching. Bye.